गेल्या काही वर्षांपासून कोल्हापुरात टर्फची मैदानं उभी राहत आहेत. विविध प्रकारच्या सेवा सुविधा मिळत असल्यानं तरुणाईचाही ओढा या टर्फकडं आहे. कोल्हापुरातील कळंबा तलाव परिसरात अत्याधुनिक टर्फ मैदानाची निर्मिती करण्यात आली आहे. नैसर्गिक पद्धतीचा वापर करून बनवलेल्या कृष्णराज टर्फचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला.
कोल्हापुरातील कळंबा तलाव परिसरात कृष्णराज टर्फ बनवण्यात आलंय. त्याचा शुभारंभ शिवसेनेचे Kolhapur जिल्हा समन्वयक सत्यजित कदम, गोकुळचे संचालक चेतन नरके, करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, दिलीप मैत्राणी, संजय सावंत, दिलीप बोंद्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. इतर टर्फ मैदानापेक्षा या मैदानाची रचना वेगळी आहे. मैदान बनवताना सर्रास सिमेंट कॉन्क्रीटचा वापर केला जातो, मात्र त्यामुळं टर्फ मैदान टणक बनतं. त्यातून खेळताना पडल्यास खेळाडूंना इजा होण्याची शक्यता असते. ही बाब लक्षात घेऊन या टर्फ मैदानाची निर्मिती नैसर्गिक वस्तूंचा वापर करून केली आहे. त्यामुळं खेळाडूंच्या स्नायूंना किंवा हाडांना कोणतीही इजा होणार नाही याची खात्री असल्याचं टर्फचे निमंत्रक भिकाजी नाथा गाडगीळ आणि सौरभ गाडगीळ यांनी सांगितलं. या टर्फची रुंदी 70 फूट आणि लांबी 130 फूट असल्यानं एकाच वेळी विविध प्रकारचे खेळ अनेक खेळाडू खेळू शकतात. तसंच टर्फ परिसरात चेंजिंग रूम, वॉशरूम आणि वैद्यकीय प्रथमोपचार साहित्य उपलब्ध आहे, असंही गाडगीळ यांनी स्पष्ट केलं. यावेळी उपस्थितांनी टर्फवर विविध खेळ खेळण्याचा आनंद लुटला. उद्घाटन प्रसंगी भाजपचे पाचगाव मंडल अध्यक्ष सचिन पाटील, संजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य रघुनाथ गाडगीळ, स्वरा गाडगीळ, अमोल गवळी, महेश पाटील, अनिल इराचे, सिकंदर मुल्लाणी, अनिकेत जगताप, संतोष गुरव, शशांक मोरे, मुकुंद जाधव, राजीव शेट्टी, बबन पाटील, शिवाजी गाडगीळ, सौरभ पाटील, मधुकर मांडवकर, अनिल मांडवकर यांच्यासह खेळाडू उपस्थित होते.